दिनेश यांचा शुभ सन्मान केला जातो. धन्यवाद.
बोनस पॉइंट ओवली.
हनुमान संघाचे माजी खेळाडू, ज्याने जे हनुमान संघ घडवला असे आमचे पांडापूर गावचे सुपुत्र जयरामभाई ठाकूर यांचे इथं आगमन होते. त्यांच्यासोबत पाटणी गावचे सुपुत्र नामदेवदादा पाटील यांचे सुद्धा आगमन होते. अकादमी स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
हा बोल.
रावले निघाला तुमची इथं काय हटाव पाटली.
त्याला पंचाने सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे.
परंतु सन्माननीय राष्ट्रीय खेळाडू नितीनजी शेळके यांना विनंती असेल, आपण अतिथी कक्षामध्ये यायचं. आपली जागा प्रेक्षकांमध्ये नाही, तर आपली जागा या अर्थात अतिथी कक्षामध्ये आहे. नितीन दादा शेळके, राष्ट्रीय खेळाडू, यांना विनंती करतो की आपण या, आपलं सहर्ष स्वागत आहे. किशोर गट अर्थातच या गटातून खेळले आणि त्यातूनच अर्थातच अधिकारी झाले असे आमचे दादा, त्यांना विनंती असतो करतोय की आपण लगेचच आपण अतिथी कक्षामध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत असेल. अगदी कबड्डीच्या देखील क्षेत्रातून अधिकारी पदावर जाता येतं. पोलीस दलामध्ये देखील जागा राखीव असतात. आर्मीमध्ये देखील खेळाडूंना तेवढी संधी दिली जाते. असे सर्व आपण आजी माजी खेळाडू पाहतोय. आज या अतिथी कक्षामध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची तर खरोखर शोभा वाढली आणि आमच्या अतिथी कक्षाची देखील शोभा इथे या दिग्गज मान्यवरांनी आणि राष्ट्रीय आणि अर्थातच राज्य पातळीवर खेळलेल्या सर्व खेळाडूंनी शोभा वाढवली आमच्या कार्यक्रमाची. त्याच्यामध्ये समाजकर्ते, राजकर्ते सर्वजण आज या अतिथी कक्षामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत.
राकेश मोकल चढाई करतो येलंबादेवी आमटेमच्या मैदानामध्ये. खोलवर चढाई, उंच बांध्याचा असा राकेश, अनेक मैदाने गाजवलेला माघारी जातोय.
प्रत्येक दाखल 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू ग्राउंड नंबर 2 होतो. यामध्ये आमटेम संघाकडून आपल्याला पाहायला मिळत आहे.
दरम्यान नितीन दादा शेळके यांचा शुभ सन्मान आपण करतो, राष्ट्रीय खेळाडू. आणि मगाशी जशी आम्हाला माहिती मिळाली, कुमार गटातून त्यांची निवड झाली आणि अधिकारी देखील झाले, असे आमचे नितीन दादा शेळके यांचा आपण इथे शुभ सन्मान घेतोय. राष्ट्रीय पातळीवर खेळ त्यांचा झाला आणि अगदी चांगलं यश त्यांना घवघवीत मिळालं आणि अधिकारी पदावर देखील त्यांना बढती मिळाली. तर असे आमचे नितीन दादा शेळके यांचा आपण शुभ सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने घेतोय. कार्यक्रम म्हटला तर अर्थातच श्री शिवछत्रपती कबड्डी असोसिएशन कासू विभाग आयोजित अक्कादेवी स्पोर्ट्स क्लब पांडापूर ही कबड्डीची स्पर्धा आहे. या विभागाची स्पर्धा आहे, या सन्मानाची, मानाची, अभिमानाची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेअंतर्गत 16 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत आणि हे 16 संघांचा खेळ पाहण्यासाठी, या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी आज सर्व माजी आजी खेळाडू इथे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
अकादेवी स्पोर्ट्स वतीने यांचं हार्दिक स्वागत. शुभ सन्मान केला जातो. एक माजी खेळाडू आणि जय हनुमान क्रीडा मंडळाचे आधारस्तंभ म्हणून जयरामभाई ठाकूर यांचा शुभ सन्मान केला जातो. धन्यवाद. पांडापूर गावचे पोलीस पाटील वीरेंद्र रावण यांना विनंती करतो की आपण मंचापुढे उभं राहायचा, आपला शुभ सन्मान केला जातो अकादेवी स्पोर्ट्स क्लब पांडापूर यांच्या वतीने, तो त्यांनी स्वीकारावा. सचिन देव कासूगावचे कुणी असतील त्यांनी मंचापुढे याचा आपला शुभ सन्मान केला जातो. एक मायाची उभ असलेली शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन या गावचे पोलीस पाटील वीरेंद्र रावण यांचा सत्कार केला जातो.
अर्थात पोलीस पाटील म्हटलं की महत्वाची जबाबदारी आहे. गावात काय झालं की पटकन खबर द्यावी लागते पोलिसांना, अन्यथा मग त्यांच्यावरच कारवाई होते. अशी मोठी जबाबदारी साहेबांवरती आहे आणि ती साहेबांची जबाबदारी पार पडत असताना आज त्यांची उपस्थिती या कबड्डी पटलावर महत्वाची आहे. धन्यवाद साहेब, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे.
सन्मान्य चंद्रकांत बोरकर माजी पोलीस कुठे असतील त्यांनी समालोचन कक्षामध्ये असं नसतं असं आपल्याला आयोजकांकडून विनंती आहे. नाही का सचिन मोठे ग्राउंड नंबर 2 होतो. यामध्ये आमच्या प्रांगणामध्ये खोल चढाई घेतोय. अनेक वर्षाचा अनुभव असलेला सचिन मोकल, चढाई खोल चढाई, डाव्या कपड्यातून उजव्या कपड्याकडे असा खेळाडू चढाई करतो आणि पुन्हा माघारी जातोय. प्रत्युत्तर दाखल 9 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू अमर ओवळीच्या प्रांगणामध्ये चढाई करतोय. मजबूत बांधाचा असा गडी पाहूया, डाव्या कपडे उजव्या कपडे गडी टिपण्याचा नक्कीच प्रयत्न, पण तो माघारी येतोय.
दर्शकच्या पणामध्ये खेळाडू
आदरणीय सन्मान्य दीपक दादा ठाकूर यांचं शुभ आगमन आहे, ज्यांच्या माध्यमातून उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट चढाईपट्टू असे किताब त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. ते दादांचं इथे शुभ आगमन झालेलं आहे.
पुढचा शुभ सन्मान केला जातोय आपल्याला
दीपक दादा ठाकूर.
दीपक ठाकूर यांचा शुभ सन्मान केला जातोय. विनंती करतो की आपण मंचापुढे उभं राहायचं. दीपक ठाकूर.
मोठी ईगल संघाचे प्रशिक्षक सचिनजी भोईर अर्थातच ते आलेले आहेत. त्यांचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत. खरं तर प्रशिक्षक हा महत्वाचा अर्थातच केंद्रबिंदू असतो या कबड्डी क्षेत्रामध्ये. असे आमचे प्रशिक्षक, त्यांचं सहर्ष स्वागत. श्री गणेश कासू पण त्यांनी तर त्यांचं देखील सहर्ष स्वागत असेल.
रायगड प्रीमियर लीगमध्ये ईगल स्पोर्ट्स क्लब या संघाचा प्रशिक्षक सचिन भोईर यांना सुद्धा इथे सन्मानित केलं जातं. तो त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे. मी विनंती करतो सचिन भोईरला की आपण मंचापुढे उभं राहायचं आहे. अकादमी स्पोर्ट क्लब यांच्या वतीने सचिन भोईर यांना सन्मानित केलं जातोय.
रायगड जिल्ह्याची जी कबड्डीची स्पर्धा झाली त्याच्यामध्ये ईगल संघाचं प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलं असं सचिन जी भोईर यांचा शुभसन्मान आज आपण इथे करतोय. साहेब, आपण आला, धन्यवाद. अंतिम चषक या सर्व आपल्या या कबड्डीच्या खेळाडूंना तेवढंच त्यांचं कौतुक करतोय. अगदी आपण पाहतो त्यांच्यामध्ये उन्माद नाही आणि कुठल्याही पद्धतीने आपण पाहतो गर्व नाही.
दर्शक 6 गुण, मुंबई 7 गुण.
रायगडची जी स्पर्धा होती ती मॅटवर झाली, पण मॅट पासून पुन्हा आपण पाहतोय मातीवरती खेळत असताना पाहतोय आणि हाच आनंद आहे. जिथे कबड्डी असेल तिथे खेळणं खूप गरजेचं आहे, ते आपल्याला पाहायला मिळालं.
मुंबई 7 गुण, तसंच 7 गुण. दोन्ही बलाढ्य संघ एकमेकांमिळून झुंज देत आहेत. ग्राउंड नंबर 1 वरती.
Time out.
पुढचा शुभ
पुढचे जे चार संघ आहेत त्यांना आम्ही पहिला पुकार दिला, आता दुसरा पुकार आहे. जय हनुमान पांडापूर, अरुण पाटणी, ग्राउंड नंबर 1 वर आपला हा सामना खेळवला जाईल. आपण जो काही आपला ड्रेस कोड आहे तो परिधान करून आणि आपण वॉर्मअपला अधिकचा वेळ आधीच आम्ही सांगून ठेवलाय, तो वॉर्मअप करा. त्यानंतर बहिरेश्वर चिहू आणि गावदेवी मुंडानी अ या दोन्ही संघाने देखील ड्रेस परिधान करा, वॉर्मअप करायचा आताच करून घ्या, म्हणजे जेणेकरून वेळेवर आपल्याला खेळता येईल. ते आमची नम्रतेची समालोचक म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतोय आणि तेवढीच नम्रतेची आयोजकांकडून देखील विनंती आणि तेवढीच नम्रतेची प्रेक्षकांकडून देखील त्या चारही संघांना विनंती आहे. आता ती नम्रतेची विनंती किती आपण ऍक्सेप्ट करता हे आपल्यावरती आहे. आम्ही तर आपल्याला नम्रतेची विनंती केलेली आहे.
जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीने से नहाते हैं इतिहास बदलते हैं.
चला तर आता मी आगरी भाषेत जरासं बोलतोय. आपल्याकडची आगरी भाषा आहे. हा, आता कधी ऐकली ऐकता तुम्ही, पण आता कसे आपल्याच लोकांना आगरी भाषा बोलायला लाज वाटते. कुठे रे गेलास, कुठे आलास हे आता आपण बोलायला लागलो तर आपलं तसं नाही टिकवायला पाहिजे. आजी आजूसने आपल्याला शिकवलेली भाषा आहे ती काहीतरी जाय होती, पण ती मी ट्रॅकवर आणली. भारत पाकिस्तानची मॅच जी होती बघ कसं बाबा शॉक लागलाय का काय याला? ए राग बीग नको, नाही तर मग राग बीग पटकन येते. आपली आगरी भाषा आहे, आपल्या आई वडील बाबांनी शिकवली. ए, झाला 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 झाला. अरे बस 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 बस, पेचू पिचू मुडशीव त्याचा. त्याला तर मंगेशीने अलगतच घुसालेला याला. दुसरी बारी झाली याची. थांबा, ए शिट्ट्या वाजवताना हंपायर लक्ष बिक्ष ऐका ना तुमचा, पोरींवर बरोबर लक्ष असतंय. हा नाही इकडे शिट्ट्यांवर लक्ष देऊ नाही. पहिला अभ्यास बिभ्यास करा, काहीतरी शिका, मग पोरी बघायला लग्न करा. बापूस लग्न करी त्यामुळे तुम्हाला बनशी ऐक नाही का नाही? हा तिकडे काय झाला, इकडे किती दिसतात 15 आणि तिकडं 8, तिकडे जाम मारलं आणि यांचं 15 झालं ना, इकडे 8च आहे. नीट नीट बालाव नीट खेळा. तिकडे दादूच बेकार केस. मग सांगता ना लागला घे, मग कला देवाची शपथ घेवाची. त्यांना माहितीये देव कला मारता, देव काय जिंदाबाद, सगळी जाती ना पण देव काय जिंदाबाद. 33 कोटी देव ना पाव आमचं तरी कोणला तरी पावाचाच. बाबा बाबा तो पण असला बाप आहे. वा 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 वा, लागला लागला. नाही नाही बघा ती बघ घेतली शपथ बघला. आता झालाय बस विषय आपला. नाही काय नाही. बाबा बाबा कधी बघ ऊन काय बाबा मारला तर काय बाबा बाबा हाजर हाजर वस्ती चुरा करीन एखादा. इकडे दादूस बघ शॉक लागला केस बघ. हा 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 ते काहीतरी सांगते, तो काहीतरी सांगते. नाही काय बाबा राग बिग नाही आहे? Okay okay okay. आधीच सांग या लय लफडी होता. आपली आगरी भाषा पण कधी कधी राग येतो काय का ना. लोका शिट्या कमी होती, मशीन किती शिट्या होते. तिकडे आलाय तिकडे आलाय. अरे वा जबरदस्त. तिकडे ग्राउंड दोनचा मी बोलते, त्यांची उलट्या पुलट्या लाता मारते. अरे वा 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 जबरदस्त जबरदस्त. त्यांचं तरशीचा खेळ भाई, तरशीतला मॅच होता ना का? मी आले बॅनर बघला मग आता काय थोडं जबरदस्त जबरदस्त. सासूस गेली खोकून, जावयाला 90. पण गर्दी आता जास्त तिकडे झाली, त्याचं कारण आता सर्वांना माहिती आहे.
धन्यवाद. दोन्ही संघाने आपल्या सूचना ऐकलेल्या, दोन्ही संघाने मी धन्यवाद देतो. आणि पुढचा खेळ चालू करून घ्यायचा आहे.
मैत्रीपूर्वक लढती आहे ते सगळ्या 16 संघामध्ये जे आपण पाहतोय. पर्सनली कोणी घेऊ नका, वैयक्तिक कोणी घेऊ नका, खेळाकडे खेळ भावनेने पहा. आपण खूप मोठे व्हाल.
आयुष्य खूप छान आहे पण थोडं लहान आहे. अरे लढतात वेड्या आपण लढण्यास छान आहे. आयुष्य खूप छान आहे पण थोडं लहान आहे आणि लढतात वेड्या आपण लढण्यास छान आहे.
तुम्ही तशी लढाई करू नका. हा वेगळ्या दादांचा अर्थ आहे, नाहीतर मग त्यामुळे त्या लढण्यास तुम्ही सांगा सगळं.
राकेश मोकल
दादा आपल्या सोबत आहे, आमचे लेजंड आणि ज्येष्ठ समालोचक. 17 आणि 15 अशी सध्या गुणतालिका आपण पाहतोय. हो, एका बाजूला आपण तो संघ पाहिला जय हनुमान, कुठेतरी पहिल्या हाफमध्ये वरचढ होता, तो आता कुठेतरी थोडासा आता पिछाडण्याचा प्रयत्न होता. एकूण आता तरशेत एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला दोन्ही जय हनुमान, म्हणजे बजरंग बली आता कोण ना पावणार प्रश्न पडलाय त्याला. आता चोले ते तर या दोन्हीला पाहावं तर कसा काय प्रश्न आहे, कारण दोन्ही आपल्याला भक्त आहेत. त्याच्यामुळे
पुन्हा एकदा राकेश मोकल चढाईसाठी आमच्या प्रांगणामध्ये खोलवर चढाई नक्कीच माघारी येतोय.
तिथे मॅजिकल फिगर पाहायला मिळते. 18-18 मला वाटते.
चोले संघ 18 गुण, तरसे संघ 18 गुण.
चोले संघ, अगदी चोले संघ म्हटलं की आज पहिला कार्यक्रम माझा तिथे झाला. निवेदक होतो चोले गावामध्ये आणि आता चोले गावामधून चोलत चोलत इकडे यायला लागला. एवढा लांबचा असा फेर फटका मारत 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 इकडे आला. कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये जात असतात, चोले गावामध्ये योग आला आणि तोच चोल्याचा संघ इथे आज खेळताना आपण पाहतोय. 18-18 काय जबरदस्त इथे एक या कबड्डीचा सामना इथे दादा पाहतोय. अशी रंगतदारता प्रेक्षकांना पाहायला खूप मजा येते. हृदयाचे ठोके वाढवणारा अगदी हृदयस्पर्शी हा आपण पाहतोय हा सामना या दोन संघामध्ये. चोले हा संघ आणि त्यांच्या विपक्षामध्ये दोन हात करतोय तरशेत.
यामध्ये आमच्या संघाचा उंच पुरा बांध्याचा खेळाडू 8 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू खोलवर चढाई करतोय. नक्कीच जरूर टिपण्याचा प्रयत्न आणि एका गुणाची कमाई करून परत आपल्या प्रांगणामध्ये जातोय. प्रथम राफाल 2 गुणाची कमाई करतोय.
अगदी पिछाडीवर होता, पुन्हा एकदा तिकडे कमबॅक केले.
चोले संघाला चढाई.
आता 20 आणि 18.
पुन्हा एकदा खेळाडू रायडर म्हणून प्रसिद्ध असलेला आयोगामध्ये आमच्या संघाचा खेळाडू.
पब्लिक काढा रे मान्या, पब्लिक काढ रे.
जिथे 18-18 गुणतालिका होती, आता मात्र बदल आणि बदल इथे पाहायला मिळतोय.
हो, चढाईकडे 8 नंबरचा ओमच्या प्रांगणामध्ये पाहूया. उंच फुला बांध्याचा रायडर नक्कीच गडी टिपण्याचा प्रयत्न असेल त्याचा आणि माघारी जातो. प्रत्युत्तर दाखल उंच फुला बांध्याचा राकेश मोकल आमच्या प्रांगणामध्ये चढाईसाठी जातो. लाईन टच केलेली आहे.
ते ग्राउंड नंबर 1 चा विचार केला तर 12 क्रमांकाचा जो आहे रेडर तो अगदी चांगल्या पद्धतीने आत्मविश्वासाने खेळ करतोय आणि जसं आपण पाहतोय परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार खेळ करतोय हा रेडर, त्याचं मी कौतुक करेन.
ज्या ठिकाणी ज्या बाईक आहेत त्या आपण बाजूला लावायच्या आहेत अशी आपल्याला आयोजकांकडून विनंती आहे.
घेतलं दाखव.
दोन प्रेक्षक आणि कर्णधार यांच्या तयार आहे.
कृपया करून मला वाटते कर्णधार आणि जो पंच आहेत त्यांच्यातच आपण संवाद करूया. इतर खेळाडूंनी सहभाग घेऊ नये, कारण आपल्या आगरी भाषेमध्ये म्हण आहे, वेगवेगळी टाळकी एकत्र आली की त्यांचं कोणाला पटत नाही. त्याच्यामुळे याचा एक त्याचा एक वेगवेगळी टाळकी एकत्र कधी आणायची नसतात, त्याच्यामुळे संघटना जास्त टिकून राहत नाही म्हणून अध्यक्ष बनवलं जातो. तर कृपया करून जो कर्णधार आहे त्याने संवाद आता ऐकून घ्या. पंच योग्य तो निर्णय देतील, जो काही नियमावली आहे पंचांची त्या पद्धतीने निर्णय देतील. आणि इथे पंच महिला आहे, मला अभिमान वाटतोय की एक पुरुषांच्या खेळामध्ये महिला इथे पंच आहे, त्यांचं खूप कौतुक करेल ताईंचं मी. ज्या पद्धतीने आपण इथे पंच करताय तर ते देखील पुरुष गटाने लक्षात घेता महिलेचा रिस्पेक्ट करा, एक पंच म्हणून देखील आणि एक महिला म्हणून देखील.
काट्याचे फुलांची शिल्पी कमान आहे, उचलून हवे ते दुनिया दुकान आहे, जगणे निरर्थक म्हणतो तो बेमान आहे, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी मात्र रडावं लागतं.
कबड्डी खेळ आणि या कबड्डी खेळावर असलेलं प्रेम आणि निष्ठा आज मात्र या 16 संघांची इथे आपण पाहतोय. आणि म्हणून या 16 संघांनी या संघटनेच्या माध्यमातून आज इथे सहभाग घेतलाय आणि प्रत्येक जण जिंकण्याच्या उद्दिष्टाने मात्र येतोय. तर कौतुक करेल पंचांचं, तारेवरची कसरत करून आज इथे अंपायरिंग करत आहे, पंचगिरी करत आहेत. दोन्ही कोर्टवर अगदी चांगले व्यवस्थित सामने चालू आहेत. पण मला वाटते कोर्ट नंबर 2 वर अगदी कबड्डीचे पाहायला मिळते. डबलची गावं, तर डबलच्या गावामध्ये हा आपण क्रिकेटचा वॉर युद्ध या जसा असतो ना, तसंच या कबड्डीचा वॉर देखील इथे पाहायला मला मिळतो. हा कबड्डीचा मेळावा आणि कबड्डीच्या मेळाव्या अंतर्गत हा खेळ इथे आपण पाहतोय, कबड्डीचा थरार इथे पाहतोय.
लागला.
अगदी असं म्हटलं जातं की रात्र नाही स्वप्न बदलता, ठिकाणी वार
पाठण का बघतोय, काय बघतोय?
पंकजी शेट्टी,
बदलते, नशीब बदलू ना बदलू, मात्र वेळ
पाटण भरली तर काय?
पंकजी शेट्टी
मात्र ही बदलते. ही वेळ मात्र आता कोणाच्या बाजूने बदलते हे आपण पाहणार आहोत.
त्यांनी पुकारला तिकडून. अरे त्याने तिकडनं पडत, तिकडनं त्याने फक्त असा पुकारलाय.
कोण पण येऊन काय पण बोलतात.
21-19 अशी गुणतालिका कोर्ट नंबर 1 वर.
होत आहे.
आमच्या महिला प्रेक्षकांना बिचारांना काय दिसत नाही मला वाटतं, कारण पुरुषांनीच घेराव घातलाय आणि.